आरोग्य हा नागरिकांच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा विषय असून रुग्णालयात दाखल व्हावे लागल्यास अशा व्यक्तींच्या शारीरिक, मानसिक स्थितीसोबतच कुटुंबाच्या मानसिक, आर्थिक स्थितीवर प्रतिकूल परिणाम होत असतो. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य शासन आरोग्य क्षेत्रात गरजूंना दिलासा देण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवित आहेत. याच उपक्रमांपैकी एक असलेला मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दुर्धर आजारांवर उपचाराकरिता अर्थसहाय्य करण्यात येत आहे. मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख रामेश्वर नाईक यांच्या नेतृत्वाखाली रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेतून गरजू रुग्णांना अत्याधुनिक उपचार घेण्यासाठी आर्थिक मदत देण्याचं काम कक्षामार्फत होत आहे. याकरिता राज्य शासनाच्या वतीने रुग्णांची सेवा करून त्यांचे जीवन पूर्वपदावर आणण्यासोबत आरोग्यदायी महाराष्ट्र घडवण्याकरिता कक्ष प्रयत्नशील आहे. मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950 अंतर्गत मुख्यमंत्री सहायता निधी या न्यासाची नोंदणी करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली या निधीचं व्यवस्थापन करण्यासोबतच निधीची एकूण देखरेख आणि नियंत्रण पाहिले जाते. मुख्यमंत्र्यांचे सचिव हे या सहायता निधीचे सचिव म्हणून मानद आधारावर सेवा प्रदान करतात. अन्य अधिकारी सचिवांना मानद आधारावर मदत करतात. मुख्यमंत्री सहायता निधीचे वितरण मुख्यमंत्री यांच्या स्वेच्छे निर्णयाने त्यांच्या आदेशानुसार करण्यात येते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.